मखमलाबाद विद्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी. मराठा विद्याप्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. उपप्राचार्य राजेंद्र गाडे व पर्यवेक्षिका माधुरी थेटे यांच्या शुभहस्ते प्रतिमा पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. याप्रसंगी व्यासपीठावर ज्येष्ठ शिक्षक वृंद व विद्यार्थी उपस्थित होते. कुमारी दिव्या पखाले हिने ज्ञानज्योती सावित्रीबाई यांच्या जीवन कार्याविषयी सखोल माहिती दिली. विवाहानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाई फुले यांना लिहायला वाचायला शिकवून स्त्री शिक्षणाचा पाया रचला. महात्मा फुले यांनी पुण्याच्या बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. सावित्रीबाईंनी या ठिकाणी ज्ञानार्जनाचं कार्य केलं. त्यांनी बालविवाह, केशवपण, सती जाणे अशा वाईट प्रथांना विरोध केला. काव्या फुले, बावनकशी, सुबोध रत्नाकर असे काव्यसंग्रह लिहून समाज जागृती केली. सावित्रीबाई ह्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका व मुख्याध्यापिका होत्या. कुमारी दिव्या जगताप हिने एकपात्री नाटक केलं. कुमारी जीविका लोणारे व कुमारी दिव्या जगताप यांनी सावित्रीची, तर कुमार आदित्य आहिरे याने महात्मा ज्योतिबा फुलेंची वेशभूषा सादर केली. कुमारी दिव्या जगताप व कुमारी आदिती म्हैसधुने यांनी सूत्रसंचालन केलं. या सर्व विद्यार्थ्यांना ज्येष्ठ वर्ग शिक्षिका अनिता जाधव यांचे बहुमोल असे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमात सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. Star 24 Fast News साठी दीपक आंभोरे, मखमलाबाद.